राज्याचे माजी मंत्री असलेले तसेच शिंदे यांच्या शिवसेनेचे मोठे नेते मानले जाणारे तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सिंहगड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या नरे परिसरातून आज पाच वाजण्याच्या सुमारास एका स्विफ्ट गाडीमधून त्यांचं अपहरण झालेलं आहे. पुण्यामध्ये अत्यंत वर्दळीच्या असलेल्या ठिकाणाहूनच राज्याच्या माजी आरोग्यमंत्र्याच्या मुलाचं अपहरण होणं ही कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय गंभीर बाब आहे. सिंहगड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही अपहरणाची धक्कादायक घटना घडलेली आहे. स्विफ्ट गाडीतून चार लोक उतरले आणि त्यांनी तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण केल्याची प्राथमिक माहिती आता समोर आलेली आहे. पोलीस सध्या परिसरातील C C T V footage तपासून या प्रकरणाचा तपास करतायत.